नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या YouTube चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग 1चा 23 धडा संसर्गजन्य रोग आणि रोग प्रतिबंध या धड्याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. तर आपला प्रश्न पहिला काय आहे, काय करावे बरे? अ आहे, भूक खूप लागली आहे परंतु अन्नपदार्थ उघड्यावर ठेवले आहेत. उत्तर आहे, उघड्यावर ठेवलेले अन्नपदार्थ खाऊ नये, कारण उघड्यावरील अन्नपदार्थांवर माशा, धूळ आणि इतर प्रकारचा सूक्ष्म कचरा बसलेला असतो. उघड्यावर ठेवलेल्या अन्नपदार्थांवर रोगजंतू असण्याचे प्रमाण अधिक असते. उघड्यावर ठेवलेले अन्नपदार्थ खाल्ले तर आपले पोट बिघडेल, आपण आजारी पडू शकतो. म्हणून उघड्यावर ठेवलेले अन्नपदार्थ खाऊ नये. 2 आहे, जरा डोके चालवा. प्रश्न काय आहे, डासांची पैदास रोखण्यासाठी कीटकनाशकांची फवारणी करणे, पाणी साचू न देणे यापैकी अधिक चांगला उपाय कोणता आणि तो का? उत्तर आहे, डासांची पैदास रोखण्यासाठी कीटकनाशकांची फवारणी पाण्यावर केली तर कीटकनाशकामध्ये असणारी घातक द्रव्ये पाण्यात मिसळून ते पाणी जवळच्या शुद्ध पाण्याच्या स्रोतात मिसळल्याने पाण्याचे प्रदूषण होईल. पुढे आहे प्रश्न 3, पुढील प्रश्नाचे उत्तर लिहा. त्यातील अ आहे, संसर्गजन्य रोग म्हणजे काय? आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे, एका रोगाची लागण दुसऱ्याला होऊ शकते, अशा रोगांना संसर्गजन्य रोग असे म्हणतात. 2 आहे आ, रोग प्रसाराची माध्यमे कोणती आहेत? उत्तर आहे, हवा, पाणी, अन्नपदार्थ, कीटक संपर्क इत्यादी रोग प्रसाराचे माध्यम आहेत. ई आहे, रोगाची साथ येते तेव्हा काय होते? उत्तर आहे, रोगाची साथ येते तेव्हा एका ठिकाणच्या अनेक लोकांना एकाच वेळी एका रोगाची लागण होते. पुढे आहे ई, लसीकरण म्हणजे काय? उत्तर आहे, एखाद्या रोगाविरुद्ध लढा देण्यासाठी शरीरामध्ये त्या रोगाचा प्रतिकार करण्यासाठी शरीरात प्रतिकारशक्ती तयार व्हावी यासाठी इंजेक्शनद्वारे किंवा तोंडावाटे जी लस दिली जाते त्याला लसीकरण असे. उ आहे, नवजात बालकाला देण्यात येणाऱ्या लसींची यादी करा. उत्तर आहे 1 पोलिओ, 2 डांग्या खोकला, 3 घटसर्प आणि 4 धनुर्वात. प्रश्न 4 आहे, पुढील विधाने बरोबर की चूक ते लिहा. अ आहे, आतड्यांच्या रोगांचा प्रसार हवेतून होतो. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे चूक. पुढे आहेत आ, काही रोग दैवी प्रकोपामुळे होतात, तर उत्तर चूक.
प्रश्न 5 आहे, पुढे काही रोग दिले आहेत, त्यांचे अन्नातून प्रसार, पाण्यातून प्रसार आणि हवेतून प्रसार असे वर्गीकरण करा. तर हवेतून प्रसार होणारे क्षय आणि घटसर्प, अन्नातून टायफॉइड, कॉलरा, हगवण कावीळ आणि गॅस्ट्रो आणि पाण्यातून टायफॉइड, कॉलरा आणि हगवण कावीळ. प्रश्न 6 आहे, कारणे द्या. अ आहे, गावात कॉलराची साथ पसरली असता पाणी उकळून प्यावे. उत्तर आहे, कॉलरा रोगाचे रोगजंतू पाण्याच्या स्रोतात मिसळल्याने या रोगाचा प्रसार सर्वत्र होतो. कॉलरा या रोगाचा प्रसार दूषित पाण्यामुळे होतो. पाणी उकळून प्यायल्याने पाण्यातील कॉलरा रोगाचे रोगजंतू नष्ट होतात. म्हणून गावातील कॉलराची साथ पसरली असता पाणी उकळून प्यावे. पुढे आहेत आ, परिसरात पाण्याची डबकी होऊ देऊ नयेत. उत्तर आहे, परिसरात पाण्याचे डबके असल्यास त्या पाण्याच्या डबक्यांमध्ये डासांची पैदास होते. हिवतापाचे रोगजंतू डास चावल्यामुळे रोगी माणसाच्या शरीरातून निरोगी माणसाच्या शरीरात पसरवले जातात. डासांची पैदास रोखली की हिवताप व डेंग्यू यांसारख्या आजारांवर नियंत्रण मिळवता येते. म्हणून परिसरात पाण्याची डबकी होऊ देऊ नयेत.
Thanks for watching video. इयत्ता पाचवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.